हॅलो, आजचा आपला टॉपिक आहे India VIX. India VIX म्हणजे व्होलेटिलिटी इंडेक्स आहे तो इंडियन शेअर मार्केटचा. तर पुढं आपण जे काही व्होलेटिलिटी इंडिकेटर्स बघणार आहेत तर त्याच्यासाठी इंडिया VIX जो आहे त्यांचा इंडेक्स आहे, व्होलेटिलिटीचा इंडेक्स जो आहे तो माहिती असणं गरजेचं आहे. जनरली आपण जे काही जे स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंटमध्ये काम करतात त्यांना जास्त इंडिया विक्सबद्दल माहिती नसतं, पण माहिती असणं गरजेचं आहे. आणि जे शॉर्ट टर्म ट्रेडर्स आहेत किंवा ऑप्शन्समध्ये काम करतात त्यांच्यासाठी ते इंडिया VIX खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना सगळ्यात पहिले इंडिया विक्सच पाहावा लागतो, त्याच्यावरती मग ते ट्रेड्स करतात. तर आपण सगळ्यात पहिले इंडिया VIX पाहून घेऊ. मी स्लाइड शेअर करतो. मी जनरली स्लाइड का बरं करतो, कारण की समजा माझ्या बोलण्यातून जरी नाही काही समजलं तर स्लाइड वाचून काही गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तर इंडिया VIX म्हणजे काय हे एक उदाहरण देतो. समजा इंडिया VIX म्हणजे भारता त्यांची भीतीचा इंडेक्स येतो, म्हणजे फिअर इंडेक्स आहे. म्हणजे जशी जसा एक बीपीचा पेशंट असतो त्याला काही झालं की भीती वाटते, तसंच एक तसंच भारतामध्ये सुद्धा जर काही एखादी गोष्ट घडली, काही चुकीचं घडलं तर सुद्धा भारतामध्ये मार्केटमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं. ज्यावेळेस भीती वाढते त्यावेळेस इंडिया VIX वाढतो. तर ह्या इंडिया VIX वाढण्या पाठीमागचे कारण काय असतात, काही असू शकतात की समजा काही पॉलिटिकल टेन्शन्स किंवा जिओ पॉलिटिकल टेन्शन्स म्हणजे वॉर्स झालं किंवा जनरल इलेक्शन्स असतात त्यावेळेस सुद्धा अस्थिरता निर्माण असते, किंवा सुनामी आली किंवा कोरोना व्हायरस आला, अशा अशा वेळेस पूर्ण ज्या मार्केटमध्ये मग जास्त टेन्शनचं वातावरण किंवा भीतीचं वातावरण असतं त्यावेळेस इंडिया VIX हा वाढलेला असतो. त्याच्यामुळे मार्केटचं आणि इंडिया विक्सचं खूप मोठं रिलेशन आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला हा इंडिया VIX काय हे माहिती असणं गरजेचं आहे. तर इंडिया VIX कधी जास्त, कधी कमी आणि कधी मीडियम लेवलला, तर तर इंडिया VIX हा शून्य ते शंभरमध्ये मेजर केला जातो, बरोबर. पण पण जनरली इंडिया VIX हा जो ॲव्हरेज असतो त्याचा, इंडिया VIX हा ज्यावेळेस पंधराच्या खाली असतो त्यावेळेस त्याला आपण कमी म्हणतो. इंडिया VIX हा कमी आहे. इंडिया VIX कमी आहे म्हणजे मार्केटमध्ये भीतीचं वातावरण कमी आहे, मार्केटमध्ये शांतता आहे आणि मार्केट हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप ग्रो करत जातं. ज्यावेळेस इंडिया VIX पंधरा ते सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत असतो त्यावेळेस मार्केटमध्ये थोडंसं अलर्ट, काहीतरी काहीतरी न्यूज येणार असते किंवा लोक अलर्ट होतात. त्याच्यामुळं एक पंधरा ते वीसच्या रेंजमध्ये इंडिया VIX ज्यावेळेस असेल, समजा एक दोन महिन्यांनी इलेक्शन्स आहेत, एक दोन महिन्यांनी इलेक्शन्स आहेत, त्यावेळेस बघा तुम्ही इंडिया VIX आहे ना पंधरा ते वीसच्या रेंजमध्ये आलेला असतो. आणि ज्यावेळेस इलेक्शन ॲक्च्युअल अशी घटना घडते की इलेक्शन झालं आणि रिलेक्श काहीतरी रिझल्ट्स उलटे आले किंवा रशिया युक्रेन वॉर अचानक सुरू झालं किंवा आता मध्ये हे इस्रायलचं वॉर अचानक सुरू झालं, त्यावेळेस तुम्ही बघा इंडिया VIX अचानक स्पाईक होतो आणि तो वीस पंचवीस तीस पर्यंत पोहोचतो. फक्त अशी रेअरली अशी गोष्ट होती कोरोनामध्ये, त्यावेळेस इंडिया VIX हा पंच्याऐंशी पर्यंत गेला होता. इंडिया VIX पंच्याऐंशी पर्यंत जाणं म्हणजे ही म्हणजे एक सेंचुरीमधली जे अशा रेअर गोष्टी असतात त्या दश म्हणजे शंभर वर्षामध्ये एकदम रेअरली अशा गोष्टी होतात, जो कोरोनामध्ये इंडिया VIX झाला होता. ठीक आहे, तर इंडिया VIX म्हणजे आता मी स्लाइडवर दाखवतो, तर एक भीतीचा फिअर इंडेक्स आहे. आणि इंडिया VIX कसं कॅल्क्युलेट करतात, तर तो जे काही डेरिव्हेटिव्ह मार्केट आहे इंडियाचं, डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये ऑप्शन्स आणि फ्युचर असतात. तर ऑप्शन्सचे जे out of the money calls आणि out of the money puts असतात, त्यांच्या बीड आणि आस्क प्राईस जे असतात, मागणी, सप्लाय अँड डिमांड, त्याच्या प्राईसच्या डिफरन्सवरून इंडिया VIX कॅल्क्युलेट केला जातो. पण त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष पण देऊ नका. तो कसा कॅल्क्युलेट करतात, का का करतात, म्हणजे का करतात नाही पण कसा करतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका. इथे मी फॉर्म्युला पण दिला बघा, हा फॉर्म्युला आहे इंडिया VIXचा. हा फॉर्म्युला जर तुम्ही समजायला गेले तर ह्याला तुम्हाला बरेच दिवस लागतील. काही लोकांना तर हे समजायसाठी पूर्ण ग्रॅज्युएशनच करावं लागेल. <laughs> त्याच्यामुळे या फॉर्म्युलाच्या भानगडीत पडू नका, काही गरज अजिबात गरजेचं नाही. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी की हे सांगण्यासाठी मी फॉर्म्युला टाकलाय की शेअर मार्केटमध्ये फॉर्म्युला वगैरे ह्या गोष्टींना काही स्थान नसतं. फक्त तुम्हाला एक बेसिक अंदाज पाहिजे, इंडिया VIX वाढल्यावर मार्केटमध्ये काय होतं, शेअर्समध्ये काय होतं हे माहिती पाहिजे. त्या त्याच्या पाठीमागचं जे सायन्स आहे ते माहिती असण्याची काही गरज नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं मी दिले बघ, इंडिया VIX वर गेला तर एक भीतीचं वातावरण निर्माण होतं, मार्केटमध्ये एक अनसर्टनिटी क्रिएट होते किंवा ऑप्शन्सचे प्रीमियम महाग होतात. मेनली जे ट्रेडर्स असतात ते इंडिया VIX का बरं बघतात, कारण की इंडिया VIX ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस ऑप्शन्सचे प्रीमियम खूप महाग होतात. ज्यावेळेस ऑप्शनचे प्रीमियम महाग होतात त्यावेळेस जे ऑप्शन सेलर असतात त्यांना जास्त प्रीमियम हवा असतो. ऑप्शन सेलरला खूप जेवढा जास्त प्रीमियम तेवढा ऑप्शन सेलरला बेनिफिट असतो, तर ते त्यासाठी इंडिया VIX पाहत असतात. ज्यावेळेस कोरोनामध्ये ऑप्शन तुम्ही कोरोनामध्ये इंडिया VIX हा पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत गेला, त्यावेळेस ऑप्शन सेलरचं होतं ना, त्याला असं इझिली पैसे भेटत होते. इझिली पैसे म्हणजे खूप, म्हणजे त्यासाठी एकदम सोपी गोष्ट झाली ती पैसे कमवणं ऑप्शन सेलरसाठी. पण त्यावेळेस सुद्धा जे ऑप्शन सेलर्स खूप एक्सपिरियन्स आहे, त्यांना माहिती आहे अशा गोष्टी, खूप ते वर्षानुवर्ष त्यांनीच पैसा कमवला, बाकी सगळे कोणी तशा कंडिशनमध्ये सुद्धा पैसा कमवता येत नाही. आणि ज्यावेळेस इंडिया VIX खाली असतो त्यावेळेस म्हणजे मार्केटमध्ये भीतीचं वातावरण कमी आणि मार्केट स्टेबल असतात, मार्केट खाली जात नाही, से हळूहळू हळूहळू ते ग्रो करत असतात. ओके, आपण आता निफ्टी आपलं ट्रेडिंग व्ह्यूवरती पाहून घेऊ की इंडिया VIX मागच्या काही वर्षांमध्ये किती आहे, कोणत्या लेवलला तो राहतो आणि का कधी वाढला, त्याच्या पाठीमागचं कारण काय हे आपण बघून घेऊ. ठीक आहे, तर हा इंडिया विक्सचा चार्ट आहे बघा. आता इंड आता मी तुम्हाला सांगतो परत हा चार्ट कसा लावायचा. इथं ट्रेडिंग व्ह्यूवरती इथं सर्चमध्ये गेल्यावर तुम्हाला इथं इंडिया विक्स टाईप करायचं आहे. ठीक आहे, इंडिया विक्स आणि त्याच्या पुढे एन एस ई यायला पाहिजे, National Stock Exchange. India VIX type केलं, हा आलाय इंडिया विक्सचा चार्ट. आता बघा ह्याच्यामध्ये व्होलॅटिलिटी बघा किती वर खाली अप्स अँड डाऊन्स त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. आता हा डेली चार्ट आहे, इथून तुम्ही टाइम फ्रेम चेंज करू शकता, डेली चार्ट. आता मागच्या सकाळी पाच सात आठ वर्षामध्ये आपण चेक करू काय काय झालं आणि का बरं झालं. आता तुम्ही ही रेंज बघितली इंडिया विक्सची, इंडिया विक्सची रेंज ही ह्या लेवलपासून ह्या लेवलपर्यंतच असते. तो काही काही अशी मुवमेंट्स असतात त्यावेळेसच तो त्याच्या पाठी बाहेर जातो. आता एक लाईन मी ड्रॉ करतो, म्हणजे इथपर्यंत ही एक लाईन आहे आणि दुसरी ह्याची एक ॲव्हरेज लाईन काढली तर ही ॲव्हरेज लाईन इथं कुठंपर्यंत, इथं इथपर्यंत येईल, काहीतरी इथपर्यंत येईल. हम्म हां, तर त्याचा अर्थ काय, इंडिया विक्स जो आहे तो तो जनरली दहा ते सतरा ह्या रे ह्या रेंजमध्येच इंडिया विक्स फिरत असतो. तो कधी कधी वरती जातो. आता हे बघा, आता मागं ह्या वेळेस तो वरती गेला, एप्रिल मे ह्या टायमाला इंडिया विक्स वर गेलेला आहे. तो का गेलता की एप्रिल मे मध्ये युएस मध्ये जो ट्रम्प आहे, ट्रम्पने टॅरिफ वॉर चालू केलं, म्हणजे बऱ्याचशा इंडियावरती ट्वेंटी फाय पर्सेंट टॅरिफ, परत तो वाढवणार होता, चायनावरती टॅरिफ, त्याच्यामुळे पूर्ण इकॉनॉमी त्यांची युएस इकॉनॉमी होती, त्याच्यावरती युएस रिसेशन, युएसमध्ये रिसेशन येतं का काय अशी भीती निर्माण झाली होती आणि बाकी देशांना सुद्धा त्याची भीती होती टॅरिफमुळे. त्याच्यामुळे इंडिया विक्स वाढला होता, कारण की भारताच्या मार्केटमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यानंतर हे मधल्या पिरियडमध्ये इंडिया विक्स नॉर्मल रेंजमध्ये होता, परत ह्या इथं वाढला. आता इथं हे मे दोन हजार चोवीस ह्यावेळेस काय होतं, हा मे दोन हजार चोवीसला हा इलेक्शन्स इलेक्शन्सचा पिरियड होता, आपले जे जनरल इलेक्शन्स आहेत लोकसभेचे, तो पिरियड होता. जनरल इलेक्शनच्या टायमाला कसं आहे, सत्ता कोण कोणाची पण चेंज होऊ शकते, त्याच्यामुळं ज्यावेळेस जनरल इलेक्शन्स असतात त्यावेळेस जे म्हणजे इंटरनॅशनल मार्केटमध्ये जो पैसा गुंतवतात, म्हणजे बाहेरच्या देशातील जे फॉरेन इन्व्हेस्टर भारतात पैसा गुंतवतात ते खूप केअरफुल राहतात की मग कोणत्या सेक्टरला जर मोदी निवडून आला नाही आला, कोणत्या सेक्टरला फायदा होईल, कोणत्या सेक्टरला नाही होणार. त्याच्यामुळे ते त्यांचे जे फंड्स असतात ते शफलिंग करत असतात, इकडून तिकडे इकडून तिकडं, किंवा त्यांचा काही पैसा ते काढून घेतात, काही पैसा दुसऱ्या देशात लावतात, काही पैसा थोडा इकडं तिकडं करत असतात. त्यामुळे इंडिया विक्स वाढत असतो.
त्याच्यानंतर इथं आलं, ह्या मधल्या ह्यातल्या मधल्या फेजमध्ये इंडिया VIX परत नॉर्मल रेंजमध्ये होता. आता इथं इथं बघितलं दोन हजार बावीस मार्च एप्रिल ह्या टायमाला इंडिया VIX जास्त होता. यावेळेस होतं कोरोनाची सेकंड लाट, दुसरी लाट आली होती, दुसरी सेकंड वेव्ह, त्यावेळेस इंडिया VIX वाढून कुठपर्यंत गेला तेहतीस पर्यंत. जनरली बघितलं हा सतरा पर्यंतच असतो, पण ज्यावेळेस असं काही घटना घडतात इलेक्शन्स वगैरे तर तो तीस पस्तीस पर्यंत जातो, तीस पर्यंत जातो. आता फक्त ही एकच अशी म्हणजे काय म्हणतात त्याला अशी घटना आहे की तिथं इंडिया VIX हा पण शहाऐंशी पर्यंत गेला होता. ही आहे कोरोना, ज्यावेळेस लॉकडाऊन लागला होता त्यावेळेस इथं शहाऐंशी पर्यंत इंडिया VIX गेला होता. म्हणजे ऑप्शन सेलर्सला सांगायला गेलं तर फ्रीमध्ये पैसे भेटत होते, एवढं इझी होतं ऑप्शन सेलरसाठी इथं पैसा कमवणं. पण हे खूप कमी लोकच करू शकले, सगळ्यांना ते करता येत नाही. ठीक आहे, आता आपण ह्याचं निफ्टी सोबत एक कंपॅरिझन करू. ज्यावेळेस निफ्टी आता इंडिया VIX वाढला तर निफ्टीचं काय झालेलं आहे त्यावेळेस, म्हणजे निफ्टी इंडियन मार्केट आहे त्यावेळेस कसं बिहेव केलं आहे, तर ते कंपॅरिझन कसं करायचं याच्यामध्ये, तर इथं प्लसचं साईन आहे बघा, इथं प्लसचं साईन ॲड केलं आणि इथं मी निफ्टी टाईप केलं, तर इथं आलं निफ्टी, निफ्टीला मी ॲड केलं. तर बघा आता दोन्ही जे चार्ट आहेत ते एकाच प्लेनमध्ये दिसतात आहे आपल्याला, फक्त एक बारमध्ये दिसतोय, कॅन्डलमध्ये दिसतोय आणि एक लाईन फॉर्ममध्ये दिसतोय. दोन्ही बारमध्ये, दोन्ही कॅन्डलमध्ये नाही दिसू शकत. ठीक आहे, आता इथं बघा, इथं इंडिया VIX इथं इथंच इंडिया VIX स्पाईक झाला होता, इथं स्पाईक झाला त्यावेळेस इथं निफ्टीमध्ये बघा काय झालं, निफ्टी खाली पडली, बरोबर. आता इथून इथं बघा इंडिया VIX एकदम स्टेबल आहे, इंडिया VIX इथं स्टेबल आहे, तर सॉरी हा इंडिया VIX स्टेबल आहे तर निफ्टी सुद्धा कोसळला. तर असं काही गरजेचं नाहीये की इंडिया VIX वाढला म्हणजेच निफ्टी खाली पडतो. कधी कधी असं रेअर सिच्युएशन असते की निफ्टी खाली पडतो पण इंडिया VIX स्टेबल असतो. पण ह्याच्या पाठीमागचं रिझन काय होतं, आता हा कोणता पिरियड आहे, सप्टेंबर चोवीस, हा जनरल इलेक्शन्स आहे. जनरल इलेक्शन्स ॲक्च्युली झाले होते, त्याच्यानंतर इंडिया VIX मी तुम्हाला म्हटलं होतं इलेक्शन्स एकदा झाल्यानंतर जे फॉरेन इन्व्हेस्टर असतात ते त्यांचे पैसे जो जे कोणी सरकार सत्तेमध्ये येतं त्यानुसार ते पैसे शफलिंग करत असतात ह्या देशातून त्या देशात. पण जनरली तुम्ही आता जर हा ट्रेंड चेक केला तर तुम्हाला इथं दिसेल की ज्या ज्या वेळेस इंडिया VIX वाढलेला आहे त्यावेळेस मार्केट खाली पडलेलं आहे. आता इथं इथं एक स्पाईक आला होता, इंडिया VIX वाढला तर इथं मार्केट तुम्ही चेक करा, इथं मार्केट एक एक खाली एक मूव दिला होता, खाली आलं होतं. त्याच्यानंतर इथं बघा, इथं इंडिया VIX इथं वाढलेला आहे, त्यावेळेस मार्केट इथं खाली आलेलं आहे. त्यावेळेस इथं बघा, इथं पण इंडिया VIX वाढला, परत मार्केट इथं खाली आलेलं आहे.
इथं सुद्धा दिसतं इंडिया विक्स वाढलेला आहे, वरती निफ्टी खाली आला आहे. परत इथं कोरोनामध्ये तर मी कोरोनामध्ये तर India VIX eighty five six eighty six पर्यंत गेला होता. मार्केट खूप खाली म्हणजे चाळीस पन्नास टक्के मार्केट खाली कोसळलं होतं. त्याच्यानंतर इथं या साईडला पण बघा, इथं पण इंडिया विक्स वाढला होता तर इथं मार्केट खाली गेलं होतं. तर जनरली सेवन्टी पर्सेंट प्रोबेबिलिटी असते की इंडिया विक्स वाढला तर मार्केट खाली जातं, पण असं काही गरजेचं नाही आहे. कधी कधी मार्क इंडिया विक्स वाढतो पण मार्केट खाली जात नाही, मार्केट स्टेबल असतं. फक्त असं काही अशी सिच्युएशन अशी आली की जी रेअर सिच्युएशन आहे त्यावेळेस मार्केट शंभर टक्के खाली जातं. तर हे होतं इंडिया विक्स बद्दल. आता इथून पुढं आपण व्हॉलेटिलिटी बद्दल रिलेटेडचे जे काही एक दोन इंडिकेटर्स आहेत, बोलिंजर बँड झालं किंवा केटलर चॅनल वगैरे, ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ओके, तर व्हिडिओ बघितला असेल पूर्ण तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.